नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण नवनाथ चरित्र व कथेचे पुढचे दोन अध्याय पाहणार आहोत. ते म्हणजे अध्याय अडतीसावा आणि अध्याय एकोणचाळीसावा, ज्यांची नावे आहेत चरपटीनाथ व नारद यांचे वास्तव्य आणि इंद्राच्या चेष्टेवरून शंकर विष्णू यांच्याबरोबर युद्ध. तर चला मग सुरू करू. चरपटीनाथ तीर्थयात्रा करीत कालक्रमण करीत होता. पृथ्वीवरील सर्व तीर्थस्थाने त्याने केली होती. आता स्वर्ग, पाताळ या ठिकाणच्या सुद्धा सर्व तीर्थयात्रा कराव्यात असे चरपटीनाथाच्या मनात आले. मग तो बद्रिकाश्रमास गेला. श्री शंकराचे दर्शन घेतले. त्यानंतर त्याने यानास्त्राचे प्रयोजन केले आणि विभूती कपाळी लावून तो स्वर्गलोकी गेला. प्रथम तो सत्यलोकी गेला. ब्रह्मदेवाच्या पाया पडून तो नम्रपणाने हात जोडून शेजारी उभा राहिला. नारदही तेथे होता. ब्रह्मदेवांनी हा योगी कोण, कोठून आला याची चौकशी केली. नारदाने मग चरपटीनाथाच्या जन्मापासूनचा सर्व वृत्तांत कथन केला. ते ऐकून ब्रह्मदेवाने त्यास आपल्या मांडीवर बसविले व तेथे येण्याचे कारण विचारले. चरपटीनाथाने सांगितले की मी आपले दर्शन घेण्याकरिता आलो आहे. ब्रह्मदेवाने त्यास आग्रह करून एक वर्ष ठेवून घेतले. या कालावधीत चरपटीनाथ व नारद अगदी एक विचाराने एकत्र राहत होते. नारद अमरपुरीस गेला असता यावे कळीचे नारद असे म्हणून इंद्राने त्याची चेष्टा केली. नारदास त्याच्या वागण्याचा खूप राग आला. नारद मनात विचार करू लागला की तो कळीचा प्रसंग लवकरच तुझ्यावर आणीन. नारद नंतर तेथून निघून गेला. चरपटीनाथाकडून इंद्राची चांगली फजिती करावी असे त्याने योजिले. नारद चरपटीनाथास बरोबर घेऊन इंद्राच्या बागेमध्ये फिरावयास गेला. त्यावेळी चरपटीनाथ हळूहळू चालत होता. असे मंद चालल्याने आपण मजल गाठू शकणार नाही असे नारद चरपटीनाथास म्हणाला. चरपटीनाथ यावर म्हणाला, मी मनुष्य आहे आणि आमची चाल ही अशीच. जर भरभर चालावयाचे असेल व त्यावर काही उपाय असेल तर तो माझ्यावर योजावा. त्यायोगे आपण दोघे बरोबर चालू. नारदाने त्यास गमनकला विदित केली. ही गमनकला विष्णूने नारदास दिली होती. ती गमनकला चरपटीनाथास मिळाली. या कलेच्या योगाने त्रिभुवनात काय चालले आहे ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येते आणि जेथे जावयाचे असेल तेथे विनाविलंब जाता येते. शिवाय कोणाचे आयुष्य किती आहे, कोण कोठे आहे, भूतकाळात काय घडलेले आहे आणि सध्या काय काय घडत आहे, तसेच भविष्यकाळात काय घडणार देखील आहे हेही ज्ञात होते. ही गमनकला चरपटीनाथास प्राप्त होताच त्यास परमानंद झाला. ते दोघेही काही क्षणांत इंद्राच्या अमरपुरीच्या बागेमध्ये गेले. इंद्राच्या त्या बागेमध्ये पोहोचताच चरपटीनाथ म्हणाला, मला येथे जी फळे दिसत आहेत त्यांतील काही खावयाची इच्छा झाली आहे, तरी काय करू ते मला सांग. नारदाने सांगितले, खावयाची इच्छा झाली आहे तर अवश्य खा, तुला तसे करण्यास कोण हरकत घेणार आहे. मग चरपटीनाथाने तेथील फळे काढली व यथेच्छ खाल्ली. तेथील फुलझाडांची फुले तोडली आणि ती ब्रह्मदेवाच्या पूजा सामग्रीच्या तबकामध्ये सत्यलोकी नेऊन ठेवली. अशा प्रकारे ते दररोज इंद्राच्या बागेमध्ये जात व यथेच्छ फलाहार करून फुले तोडून आणीत असत. इंद्राच्या बागेच्या अशा तऱ्हेने हळूहळू नाश होऊ लागला. पण हा प्रकार कोण करतो याचा शोध घेऊनही बागेच्या माळ्यास कोणीच सापडले नाही. रखवालदारांनी एके दिवशी खडा पहारा दिला. थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ तेथे आले. आल्याबरोबर चरपटीनाथाने फळे तोडण्यास सुरुवात केली. तेव्हा रखवालदारांनी चरपटीनाथास मागून धरले. हा प्रकार पाहताच नारद तेथून सटकले. रखवालदारांनी चरपटीनाथास फळे तोडली व बागेची नासधूस केली म्हणून खूप मारले.
चरपटीनाथास खूपच राग आला. त्याने लगेच वाताकर्षण अस्त्र योजिले. त्यामुळे सर्व रखवालदारांच्या नाड्या आखडल्या व ते गलितगात्र होऊन पडले. श्वासोच्छ्वास बंद पडले. डोळे पांढरे झाले आणि त्यांच्या तोंडातून रक्त वाहू लागले. आपल्या सहकाऱ्यांची ही अशी स्थिती एका रखवालदाराने पाहिली. ते असे मरणोन्मुख कसे काय झाले याचा शोध करता त्याने चरपटीनाथास पाहिले आणि तो हळूच मागच्या मागे पळाला. इंद्राकडे जाऊन त्याने घडलेला सर्व वृत्तांत कथन केला. आपल्या सर्व रक्षकांचा त्याने प्राण घेतला असून त्याच्यापुढे आमचा काहीच उपाय चालत नाही. त्याने बागेच्या बाहेर नासधूस केलेली आहे असे सांगताच इंद्राने सर्व देवतांना बोलावून घेतले आणि सांगितले की बागेमध्ये कोणीतरी घुसून बागेची धूळधाण करीत आहे. त्याने रक्षकांवर हात टाकून त्यांना मारले देखील आहे. तुम्ही त्याच्याशी युद्ध करून विजय मिळवा. त्याप्रमाणे सर्व देव चरपटीनाथासमोर युद्धासाठी उभे राहिले. महासागराप्रमाणे ती अफाट देवसेना पाहून चरपटीनाथाने परत वाताकर्षण अस्त्राची योजना केली. त्या अस्त्राने सर्व देव फार वाईट अवस्थेमध्ये पोहोचले. ते इतस्ततः विव्हळत पडले. युद्धासाठी गेलेल्या देवांची काय स्थिती आहे याची चौकशी करण्यासाठी इंद्राने काही खास दूत त्यांच्या पाठोपाठ पाठविले होते. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला. लगेचच ते इंद्राकडे गेले व देवसेना श्वासोच्छ्वास अडखळून मरावयास टेकली आहेत अशी माहिती इंद्रास दिली. इंद्राने हे ऐकताच तो विस्मयचकित झाला. खास दूत पुढे म्हणाले, त्या बालकाच्या हातात कसल्याही प्रकारचे शस्त्र नाही. कोणते अस्त्र तो वापरतो हे समजतच नाही. त्याच्याजवळ असलेल्या गूढविद्येने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतास येतो. तरी आपण कृपया तेथे जाऊ नका. त्याच्यावर काही उपाययोजना करावयाची असेल ती येथे राहूनच आपण करावी, न पेक्षा शंकरांची मदत घ्यावी. म्हणजे ते सर्व देवांना उठवून आपल्यास सहाय्यभूत होतील.
खास दूतांचे म्हणणे ऐकून इंद्र कैलासास गेला आणि श्री शंकरांचे दर्शन घेऊन त्यांना घडलेला सर्व वृत्तांत कथन केला आणि प्रार्थना देखील केली, ती अशी की मला कृपया संकटातून सोडवावे. त्यावर श्री शंकर म्हणाले, तुझा शत्रू आहे तरी कोण ते मला सांग. इंद्र म्हणाला, मी त्या शत्रूस पाहिलेले नाही. माझ्या बागेची तो नासधूस करतो, म्हणून मी देवसेना युद्धासाठी पाठविली होती. परंतु सर्वजणांना त्याने मृतप्राय करून सोडले आहे, म्हणून मी येथे धाव घेतली. श्री शंकरांनी आपल्या गणांना आदेश दिला की शत्रूशी तुम्ही सर्वजण सामना करा. श्री विष्णूंनाही त्याने येण्याचा निरोप पाठविला. अष्टभैरव, अष्टपुत्र, गण असे शतकोटी सैन्यसमूह घेऊन शंकर अमरपुरीस गेले. या सर्वांना पाहताच चरपटीनाथाने परत वाताकर्षण अस्त्राची योजना केली आणि त्यायोगे श्री शंकरासह सर्वजणांची अवस्था फार वाईट झाली. इंद्र, शंकर व सर्व देवसेना बेशुद्ध पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला. नारदाची घटकाभर चांगलीच करमणूक झाली. शंकराच्या दूतांनी वैकुंठास धाव घेतली. झालेला हा प्रकार त्यांनी विष्णूला सांगितला. श्री विष्णूंनी हा अद्भुत प्रकार ऐकून छप्पन्न कोटी गणांना बोलविले आणि त्यांच्यासह तो अमरपुरीस आला. श्री शंकरांसह सर्वजण मरणप्राय अवस्थेत पडलेले पाहून श्री विष्णू खवळले. त्यांनी गणांना युद्धाचा आदेश दिला. चरपटीनाथाने श्री विष्णूचे सुदर्शन चक्र, गांडीव व इतर शस्त्रांस पाहिले आणि त्याचा उपयोग होऊ नये म्हणून पहिल्या प्रथम मोहनास्त्र प्रेरले. युद्धासाठी सज्ज असलेले छप्पन्न कोटी गणांवर त्याने वाताकर्षण मंत्र योजून त्याची विभूती फेकली. त्याबरोबर सर्व गणांची अवस्था इतरांसारखी होऊन ते धरत्रीवर पडले. श्री विष्णूंनी आपल्या गणांची ही अवस्था पाहिली आणि ते खूपच रागावले. त्यांनी सुदर्शन चक्राची योजना केली आणि ते आवेशाने फेकले. परंतु नाथाजवळ येताच मोहनास्त्रात सापडल्यामुळे ते अत्यंत दुर्बल झाले.
समोर उभा असलेला चरपटीनाथ म्हणजे पिप्पलायन हा प्रत्यक्ष नारायण, त्यामुळे तो आपला स्वामीच ठरतो असा विचार सुदर्शनाने केला. त्याने चरपटीनाथास वंदन केले आणि त्याच्या उजव्या हातात जाऊन बसला. सुदर्शन हातात येताच तो प्रतिविष्णू भासू लागला. शत्रूच्या हाती आपले सुदर्शन पाहून श्री विष्णू आश्चर्यचकित झाले. विष्णू हळूहळू नाथाजवळ येऊ लागले. हे पाहताच चरपटीनाथाने वाताकर्षण अस्त्राची योजना विष्णूंवर केली. यामुळे विष्णू एकदम धाडकर जमिनीवर पडले. त्यांच्या हातातले गदा, शंख व सर्व अस्त्रे जमिनीवर पडली. चरपटीनाथ विष्णूजवळ गेला आणि त्यास निरखून पाहू लागला. चरपटीनाथाने मग त्याच्या गळ्यातील वैजयंती माला, मुकुट, शंख, गदा घेतली. शंकराजवळची सर्व आयुधे घेतली. नंतर तो हे सर्व घेऊन सत्यलोकात गेला आणि ब्रह्मदेवासमोर जाऊन उभा राहिला. श्री विष्णू व श्री शंकरांची आयुधे चरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव खूपच घाबरला व काहीतरी घोटाळा आहे हे समजून तो अत्यंत काळजीत पडला. चरपटीनाथास ब्रह्मदेवाने मांडीवर बसवून घेतले आणि गोडीगुलाबीने त्याने या आयुधांविषयी त्यास विचारले. चरपटीनाथाने घडलेल्या इत्थंभूत घटना ब्रह्मदेवास सांगितल्या. हे सर्व ऐकून ब्रह्मदेव खूपच घाबरला. ब्रह्मदेव म्हणाला, बाळा, विष्णू हे माझे पिता व तुझे पितामह आहेत. श्री शंकर हे तर सर्व जगाचे पूजनीय आराध्य दैवत आहेत. हे दोघेजणही मृत्युमुखी पडले तर पृथ्वी अनाथ होईल आणि आपले काहीही चालू शकणार नाही. यासाठी तू त्यांना ताबडतोब जाऊन उठव. जर असे करणार नसलास तर मला तू मारून टाक, त्याशिवाय काहीही इलाज राहत नाही.
ब्रह्मदेवाचे हे बोलणे ऐकताच चरपटीनाथ म्हणाला की मी आत्ताच जातो व त्यांना सावध करतो. ब्रह्मदेव व चरपटीनाथ ताबडतोब अमरपुरीस गेले. तेथे श्री विष्णू, श्री शंकर आणि सर्व देव गलितगात्र होऊन पडलेले ब्रह्मदेवाने पाहिले. या सर्वांना त्वरित सावध कर असे ब्रह्मदेवाने चरपटीनाथास सांगितले. चरपटीनाथाने लगेच वाताकर्षण अस्त्र परत घेतले. त्यामुळे सर्वजण उठून बसले. जे मृत्युमुखी पडले होते त्यांना संजीवनी मंत्राच्या योगाने उठविले. ब्रह्मदेवाने त्यानंतर चरपटीनाथास श्री विष्णूंच्या व श्री शंकरांच्या पायावर घातले. त्यांनी हा कोण आहे म्हणून ब्रह्मदेवांना विचारणा केली. ब्रह्मदेवाने चरपटीनाथाच्या जन्मापासूनची सर्व सविस्तर माहिती दिली व दोघांचीही आयुधे आणि भूषणे परत केली. सर्वजण आपापल्या स्थानी आनंदाने निघून गेले. त्यानंतर नारद मुनी गायन करीत इंद्रापाशी गेला आणि नमस्कार करून म्हणाला, तुम्ही एवढे फार मोठ्या संकटामध्ये पडला, त्याचे काय बरे कारण असावे? आम्ही तुमच्या दर्शनासाठी आवर्जून येतो आणि तुम्ही आम्हाला कळीचे नारद असे म्हणून आमची चेष्टा करता. करा, चेष्टा करा, पण आजचा प्रसंग हा आमच्या कळीमुळे तर आला नाही ना? नारदाचे हे शब्द ऐकून इंद्र मनातल्या मनात शर्मिंदा झाला. त्याने यथोचितरित्या नारदाची पूजा केली आणि सन्मानाने त्यास निरोप दिला. त्यावेळेपासून इंद्राने नारदास कळीचे नारद म्हणण्याचे सोडून दिले. काही दिवसांनी पर्वणी आली असताना ब्रह्मदेव चरपटीनाथास घेऊन मणिकर्णिकेच्या स्नानास गेले. तेथे एकवीस स्वर्गीय लोक स्नानास आले होते. स्नानविधी उरकून ते परत सत्यलोकास गेले. चरपटीनाथ एक वर्षभर सत्यलोकी राहिला. तेथून तो पृथ्वीवर आला. पृथ्वीवरील तीर्थे करून तो पाताळात गेला. तेथे त्याने भोगावतीचे स्नान केले.
सात पाताळे त्याने पाहिली. नंतर बळीच्या घरी गेला. वामनास त्याने साष्टांग प्रणिपात केला. बळीने त्याचे सन्मानाने स्वागत करून सत्कार केला आणि काही दिवसांनी तो परत पृथ्वीवर आला. आणि या ठिकाणी आपले दोन अध्याय म्हणजेच अध्याय अडतीसावा आणि अध्याय एकोणचाळीसावा समाप्त होतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण नवनाथ चरित्र व कथेचा शेवटचा अध्याय बघणार आहोत, अर्थातच अध्याय चाळीसावा. धन्यवाद.